CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पारेगाव हे स्वर्गीय अनिल भाऊंच्या पाठीशी भक्कमपणे राहिलेले सर्वांनी पाहिले आहे. स्वर्गीय अनिल भाऊंनी पारेगावासाठी प्रचंड प्रमाणात विकास निधी दिला. सर्वसामान्यांची कामे चुटकीसरशी होत असल्याने पारेगाव हे बाबर गटाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहे. आमदार सुहास बाबर यांनीही अनिल भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवत गावात विकास निधी देत प्रत्येकाची वैयक्तिक विचारपूस सुरूच ठेवली आहे. गावात ग्रामपंचायतीमध्ये बाबर गटाचीच निर्विवाद सत्ता आहे. गावातील पार्टीतील ज्येष्ठ व अनुभवी मंडळी पार्टीतील निवडून आलेल्यांना सरपंच पदाची संधी देत असतात. यावेळी सौ उषा काकी उर्फ माई साळुंके यांना सरपंच पदाची संधी देऊन परत एकदा गावातील महिला मागे नाहीत हे त्यांनी दाखवून दिले आहे. केरळमधील आलप्पी येथील गला व्यावसायिक व शेतकरी कुटुंबातील विष्णुशेठ साळुंके यांच्या पत्नी असणाऱ्या उषाकाकी उर्फ माईंचे गावातील सर्वांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. घरचा गाडा चालवताना आता त्यांना गावगाडा चालवण्याची संधी मिळाली आहे. युवा आमदार सुहास भैया बाबर यांनी माईंचे मनापासून अभिनंदन करीत आम्ही आहोत, आता गावातील अडीअडचणी सोडवण्यासाठी ताकदीने कामाला लागा असा आदेशच दिल्याने गावातील बाबर गटात उत्साहाचे वातावरण पसरले आहे. सरपंच सौ उषा काकी उर्फ माई यांना गावातील महिलांच्या अडीअडचणी चांगल्याच माहीत आहेत. त्यामुळे गावातील महिला वर्गाचे प्रश्न प्रामुख्याने सुटणार आहेत. त्यामुळे महिला वर्गातही आनंदाचे वातावरण आहे. एकूणच उषा काकी उर्फ माई साळुंके यांच्या सरपंचपदी येण्याने गावचा चेहरा मात्र आगामी काळात बदलणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.